भरधाव दुचाकीवरून देवाळे गावाकडे जात असताना कोडोली पोखली रस्त्यावरील पन्नास फूट खोल वारणा उजव्या नदीच्या कालव्यात दुचाकी कोसळून झालेल्या अपघातात सूरज रमेश जाधव वयवर्ष तेवीस, राहणार देवाळे, तालुका पन्हाळा हा युवक जागीच ठार झाला. ही घटना मंगळवारी मध्यरात्री घडली. सूरज जाधव हा आरळे येथील मित्र किरण शिनगारे याच्याबरोबर पोखले येथे देवदर्शनासाठी गेलेला होता. रात्री उशिरापर्यंत तो परत न आल्यामुळे सूरजला त्याचा भाऊ धीरजने फोन करून तातडीने घरी येण्यास सांगितले. यानंतर सूरज दुचाकीवरून भरधाव वेगाने देवाळे गावी जात असताना कोडोली पोखली रस्त्यावरील नागमोडी वळणावर त्याचा ताबा सुटला आणि रस्त्याला संरक्षण कठडे नसल्यामुळे मातीच्या ढिगाऱ्यावरून पन्नास फूट खोल वारणा उजव्या कालव्यात दुचाकीसह कोसळला. मोठ्या दगडावर सूरज आपटल्यामुळे डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला.